आणि हे आमचे अण्णा आणि आजचा रोल त्यांचा आजोबाचा आहे.
फिरायला बंद आता.
भाई ऐसे ही बोलता है, लेकिन सुनने का नहीं, क्योंकि ये भाई अपना है.
दोन नातवांचा आजा आहे तुम्ही अण्णा.
म्हणून मी तुम्हाला विचार, म्हणून मी तुम्हाला, म्हणून
याचा तर रोग काही शेवटच आहे सध्या.
अबे साले.
थांबा, परत एकदा डायलॉग बघा. डायलॉग बघा गणते दादा आणि डायलॉग एकदा बघा.
ब्लॉक करतोय आणि सोडतोय आणि आम्हाला सगळे लोक विचारतात.
कैसा है मेरा भाई? अगर भाई हो तो ऐसा होना चाहिए. कुछ भी कैरेक्टर में घुस जाता है ये. मराठी बोलतो, हिंदी नाही आपल्याला जमत.
कल मामा था, आज बाबा हूँ, परसो नाना.
काल मामा झाला, आज बाबा झाला. आता आपण उद्या नाहीतर परवा दिवशी अण्णाला आपण नाना करू, नाहीतर पुढचा एक विषय आहे.
नाना करायचा. ए, नाही चालत.
ते नेहमी बोलतो तुम्हाला आणि
नाही नाही नाही.
कारण तुम्ही माझ्या कसल्या पण इद्रिया मुलीवर लग्न लावून दिलं असता, कारण तुम्हाला
मी दिसतोय ना म्हातारा?
पण काय म्हणा, या चेहऱ्याकडे बघून लय लोक जळतात.
पण वय माझं 24 आहे.
म्हणून मी गोरी पानपुरी.
हाय हाय हाय, नाही नाही, कोण जळत नाही.
नाही.
गोरी पानपुरी.
आहेत रे जळणारे, जळणारे, जळणारे. अजून जळवायचं.
सांग एकदा डायलॉग सांग, सुरुवात सांग.
स्टार्ट.
म्हणून मी तुम्हाला विचारलो नाही, कारण मला खात्री आहे तुम्हाला
तुम्हाला, कारण मी म्हणून तुम्हाला विचारलं नाही, कारण तुम्हाला काय फरक पडत नाही. मुलगी बघते आहे, गोरी आहे, नक्की आहे, कशी आहे.
हा,
ते नक्की
घेऊ.
हा.
स्टार्ट.
म्हणून मी तुम्हाला विचारलो नाही, कारण तुम्हाला काय फरक पडत नाही. पोरगी काळ्या नकट्या वकट्या. तुम्ही माझं लग्न कुठल्याही इद्रिया वकट्या काळ्या पुरी सोबत लावून दिला असता, मला खात्री आहे. कारण तुम्हाला चांगली पोरगी नको आहे, तुम्हाला फक्त पैसा पाहिजे, पैसा.
मग उठा, मग उठा. आता पहिला फक्त बघा. हात हात खाली येऊ दे.
रागानं बघा आता फक्त. चालू करू?
थांबा, एक मिनिट थांबा.
अच्छा, हा, चालू करू. रागानं बघा. कॅमेरा, कॅमेरा इकडे. 3, 2, 1, स्टार्ट.
आवाज लावची लागली.
कॅमेरा फिरवायचा असं.
I love you.
बारक्या भावाच्या नावावर करून टाकतो.
हा, डायलॉग सांगतो तुम्हाला आता. ठीक आहे, तुझ्या हिश्श्याची जी जमीन आहे ती तुझ्या बारक्या भावाच्या नावानं करतो.
जमीन नाही, Estate estate.
जमीन जमीन इस्टेट काय म्हणायचे म्हणा. ठीक आहे, तुझ्या हिश्श्याची जमीन पाणी द्या रे कोणतर.
हसवायचं नाही कोण मला.
उठणार कसं? असं उठा.
ठीक आहे.
त्या बारक्या भावाच्या नावानं करतो.
रागा ना.
ते करतो की.
रागा ना. उठा. नाही नाही नाही, उठ नका. चालू करू. अगदी रागान बघा करून मग पुन्हा डायलॉग बोला.
उभारतो हो, लय भारी येते.
हा, उभा राहा. चालू करू. कॅमेरा कॅमेरा इकडं. हा, चालू करू.
भावांनो, हिरा ठाकूरचा व्हिडिओ आता संपलेला आहे, ते तुम्ही इंस्टाग्रामला बघा. आता मामा बोलणार आहेत काय तर.
तर
मामा बोला. मामाचा
मामानं आज आमच्या पप्पाचा रोल केलता. तर मामाचं कॅरेक्टर म्हणजे आता पप्पाचं कॅरेक्टर जे होतं हिरा ठाकूरचं, व्हिडिओ संपलेला भावानो.
हिरा.
दूध नाही म्हणून काळा चहा केलाय.
नाही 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 भावानो, काळा चहाचा तसं काय नाही.
पण शरीराला चांगला असतंय काळा चहा.
लेमन टी आहे. आम्हाला एकानं सांगितलं की उन्हाळ्यामध्ये थोडंसं लेमन टी प्या, म्हणजे लिंबू पिळून वगैरे थोडंसं पोटाला थंड असतंय. बाकीच खरं खरं सांगतो भावानं, आम्ही काय कोल्ड्रिंक पित नाही ना, रेडबुल नाही ना, मॉन्स्टर नाही, दारूचा तर विषयच नाही, दारू कोण पितच नाही. जास्तीत जास्त ऊसाचा रस, लिंबूचा रस हेच हेच चालू आहे सध्या.
आणि
वडापाव समोसे तर अजिबात नाही, किती तर वर्ष झाले.
आणि आमचे मामा म्हणजे श्रीकांत भाऊ तुमचे आणि आमचे श्रीकांत माने म्हणजे आमचे मामा, त्यांना 6 वाजले की अख्ख्या सांगली जिल्ह्यातून सगळं फोन येतात 5-50.
व्हिडिओ का सोडला नाही?
श्रीकांत भाऊ व्हिडिओ का सोडले नाही आज? म्हणजे लोक वाट बघतात मामाची, आमच्या व्हिडिओची वाट. का वाटलं तुम्हाला? 700 फॉलोअर्स इंस्टाला, 700.
विषय हार्ड.
विषय हार्ड आहे. आज जागेवर रात्रीतून 1000 फॉलोअर्स होते. मी लाईव्ह लागून फॉलो करा म्हणतो, फॉलो करा तुम्ही आज. आयडी मामा नाव सांग.
आयडीच नाव सांगा.
आयडी नाव.
श्रीकांत माने 2214.
श्रीकांत माने 2214 सर्च करा इंस्टाग्रामला फॉलो करा आणि मला मेसेज करा.
आणि आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या भावानं चहा
चहा प्यायला आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.